आपल्या या चॅनलवर स्वागत आहे. आज मी नवीन नवीन मुलींचे लग्न झालेले आहे त्यांना असे उखाणे सांगणार आहे का आता वटपौर्णिमानिमित्त बायका म्हणतात, नाव घ्या मुलींनो, तुमचं नवीन लग्न झालेलं आहे, पहिलीच वटपौर्णिमा आहे, तर मग उखाणा कसा घेणार? मग आता हे नाव तुम्हाला डायरेक्ट घ्यावं लागतं. मग काय करायचं, आपल्या चॅनलवर दररोज एक ते दोन किंवा तीन मी उखाणे तुम्हाला सांगणार आहे आणि ते तुम्ही ऐकायचे आणि ध्यानात ठेवून वटपौर्णिमेला उखाण्यात तुम्ही नाव घ्यायचे. उखाण्याला सुरुवात करू. आता उखाणा असा आहे, अयोध्यात राम मंदिराला सोन्याचा कळस, अयोध्यात राम मंदिराला सोन्याचा कळस, रामांचं नाव घेते वटपौर्णिमाच्या वेळेस, रामांचं नाव घेते वटपौर्णिमाच्या वेळेस. आता उखाणा असा आहे, तुम्हाला जरा हिंदीत घ्यायचा असला तर तो पण मी सांगणार आहे. सागर में सरिता, सागर में सरिता, दीपक में ज्योती, दीपक में ज्योती, टिंब टिंब मेरे जीवन की साथी, टिंब टिंब मेरे जीवन की साथी. आणि आता हा हे चॅनल जरा मुलं बघत असले तर मुलांनासुद्धा लग्नासाठी म्हणा किंवा असाच उखाणा घ्यायचा असला तरी मी ते मुलांसाठी पण उखाणा सांगणार आहे. आला आला नेहरूकूत, आला आला नेहरूकूत, त्यावर होती सरी, त्यावर होती सरी, माझी बायको काळी सावळी असली तरी माझी मला प्यारी, माझी बायको काळी काळी सावळी असली तरी माझी मला प्यारी. आता यानंतरचे उखाणे मुलांसाठी पण आणि मुलींसाठी पण दर दिवस दोन ते तीन उखाणे आपल्या चॅनलला नक्की बघा आणि लाईक करा.